नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे आठ एप्रिल दोन हजार पंचवीस. आज आपण आजचा कापूस बाजार भाव पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्याला दोन दिवसापूर्वी मी व्हिडिओ दिला होता, ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की बाजारभाव जे आहेत तर हे लवकरच दहा हजार प्लस होणार आहेत आणि हे कसे होणार आहेत तेही तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. त्यासोबतच कालचा जर दुपारनंतर टाकलेला व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला निश्चित पूर्ण गॅरंटी आली असेल की कापूस गठन हे उचलणार आहे, वाढणार आहे आणि त्याचमुळे आपल्याला कापूस बाजारभावाचे सुद्धा दर वाढणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत आजचे कापूस दर म्हणजेच आठ एप्रिल दोन हजार पंचवीस कापूस बाजारभाव आणि परिस्थिती काय निर्माण होते याच्याबद्दल संपूर्ण चर्चा. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज आपण पाहूयात आजचे कापूस बाजारभाव काय आहेत आणि परिस्थिती कशी तयार होते कापूस बाजारभाव दहा हजार प्लस होण्यासाठी. तर मित्रांनो, एकोणतीस एम मध्ये कालचे जे दर होते तर हे चोपन्न हजार दोनशे रुपये होते. आजचे जे दर आहेत चोपन्न हजार शंभर रुपये प्रति गट म्हणजे गठन एवढं झालेले आहे. तर सर्वसाधारण दर जे आहेत हे सात हजार चारशे रुपये ते आठ हजार चारशे रुपये अशा पद्धतीने असणार आहेत. सात हजार चारशे स्थानिक बाजारपेठ म्हणजे ज्या ठिकाणी एकदम लोकल व्यापारी खरेदी करतात, जिनिंगमध्ये साधारण आठ हजार रुपयाच्या आसपास आणि बाकी अकोला जिल्हा असेल, अकोट बाजार समिती, तर त्या ठिकाणी आठ हजार चारशे रुपये म्हणजे ज्या ठिकाणी सौदे किंवा वायदे बाजार ज्या ठिकाणी लागू होतात त्या ठिकाणी आठ हजार चारशे रुपये. आता हे पाहूयात की बाजारभावामध्ये दहा हजारचा रेट कसा तयार होणार आहे. कारण मी तुम्हाला सांगितलंच आहे की जो काही यू एसचा जो टॅक्सचा काही इश्यू आहे त्याच्यामुळं त्यासोबत आत्ताची शेअर मार्केटची घसरती कंडिशन म्हणजे शेअर मार्केटमध्ये गेल्या दोन दिवसामध्ये म्हणजे शुक्रवार आणि सोमवार या दोन दिवसामध्ये आपल्याला सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये खूप मोठी घसरण पाहायला मिळाली आहे. कारण जे आउट ऑफ इंडियाचे इन्व्हेस्टर आहेत ते आपला पैसा काढून घेत आहेत. जो काही रेट आहे, जे काही यू एस आपल्याला सध्या ट्रेड वॉर च्या भूमिकेत आहेत त्या कंडिशनमुळं मार्केटमध्ये एक वेगळं वादळ सुरू झालं आहे, ज्याला आपण ट्रेड वॉर असं म्हणतो. हा ट्रेड वॉर सुरू झाल्यामुळं आता मार्केट जे आहे हे पूर्णपणे क्रॅश व्हायला लागले, शेअर मार्केट जे आहे हे खाली येत आहे. परिणामी जो काही चायनावर आपण लावलेला जो टॅक्स आहे जो सव्वीस टक्क्यांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे, या सव्वीस टक्क्यामुळं जो काही कापूस बाजारभाव आपला चोपन्न हजारवर आहे किंवा सध्याच्या कंडिशनमध्ये चोपन्न हजारला आहे, तो सव्वीस टक्के जर वाढवला किंवा तो एक्सपोर्ट ड्युटी जी आहे ही सव्वीस टक्क्यापर्यंत जर वाढली आणि ती वाढणार आहे आणि त्या वाढणार आहे याच कंडिशनमुळं सगळे काही घडतंय, तर त्यानंतर आपल्याला कापूस बाजारभाव हा सर्वसाधारण साठ हजार प्लस एवढं पाहायला मिळणार आहे किंवा बासष्ट हजारही तो असू शकतो. त्यामुळं मार्केटमध्ये जो आपल्याला रेट वाढायला पा पाहायला मिळणार आहे तो सर्वसाधारणतः येत्या आठवड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि बाजारभाव जो आहे हा दहा हजार पाचशे किंवा दहा हजार प्लस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे पण सांगितलं होतं की आपल्याला रेट जो आहे हा थोड्याफार प्रमाणात फ्लक्च्युएट झालेला पाहायला मिळेल, तो आज आपल्याला पाहायला मिळाला आहे. तर राजस्थानमध्ये कालचा दर होता चोपन्न हजार रुपये, जो आज त्रेपन्न हजार नऊशे रुपये. मध्य प्रदेश महाराष्ट्र चोपन्न हजार शंभर आहे, जो काल दोनशे होता. कर्नाटक तेलंगणामध्ये सुद्धा आज शंभर रुपये उतरले. कालचा जो चोपन्न हजार रुपये होता तो आज त्रेपन्न हजार नऊशे आणि पंजाब हरियाणा गुजरात त्रेपन्न हजार आठशेचा मार्केट रेट आज त्रेपन्न हजार सातशे रुपये एवढा आहे. तर येणारा जो काळ आहे हा नक्कीच आपल्या शेतकऱ्यांचा असणार आहे. शेतकऱ्यांचा म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे कापूस शिल्लक आहे फक्त त्या शेतकऱ्यांचा, पण रेट वाढणार हे नक्की. मित्रांनो, अशाच कासू कापूस बाजार भावाच्या अपडेटसाठी आजच आपल्या ग्रीन गोल्ड ॲग्री चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.